छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील शिऊर गावातील भोंदू बाबा याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. भक्तीच्या नावाखाली हा बाबा महिलांना आणि मुलींना अत्यंत अश्लील पद्धतीने स्पर्श करताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये भोंदू बाबा महिलांच्या डोक्यावर पाय ठेवून मारहाण करताना स्पष्टपणे दिसतोय. स्त्रियांना नको त्या ठिकाणी हात लावणं, अघोरी उपचाराच्या नावाखाली अमानवी वागणूक हे सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. गावकऱ्यांनी हे सगळं चुपचाप सहन केलं, पण अखेर कोणीतरी व्हिडिओ व्हायरल करून हा प्रकार उघडकीस आणलाय. maharashtratv24 करिता छत्रपती संभाजीनगर येथून डॉक्टर निलेश पवार.
नमस्कार, मी जगदीश परदेशी, maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा छत्रपती संभाजीनगरचा मी जिल्हा कार्याध्यक्ष आहे. हे श्री व्यंकट भोसले हे सुद्धा जिल्हा कार्याध्यक्ष आहेत.
उपाध्यक्ष,
हे गालफडे साहेब आहेत, हे जिल्हा उपाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर.
उपाध्यक्ष
आम्ही काल एक महिलेची आमच्याकडे तक्रार आली होती की एक बुवा आहे, तो काहीतरी अघोरी प्रकार करत आहे. त्यासाठी म्हणून आम्ही त्या ठिकाणी जायचं ठरवलं आणि तिथे गेल्यावर आम्हाला जे अघोरी प्रकार दिसले त्याबाबत आम्ही बोलण्यासाठी तो उभा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अंधश्रद्धा निर्मूलनाबाबत लोकांचा वेगवेगळे गैरसमज आहेत. मी पहिले आमची भूमिका मांडू इच्छितो. अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी आहे याचे आमचे चार सूत्र आहेत, चार गोष्टी आहेत की ते आम्ही पाळतो. पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला ज्या वैज्ञानिक दृष्टिकोन आहे त्याचा अंगीकार करणे, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार करणे, प्रचार करणे. दुसरी गोष्ट म्हणजे संत आणि समाजसुधारक जे लोक आहेत या लोकांचा वारसा सगळ्यांना समजून सांगणे. तिसरी गोष्ट आहे की सगळ्यात महत्त्वाची म्हणजे भारतीय संविधानामध्ये 52 अ कलमानुसार जे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे तो सगळ्यांना समजून सांगायचा आहे आम्हाला. आणि आज ज्या प्रकरणासाठी आम्ही आलो आहोत त्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे आर्थिक शोषण करणाऱ्या, शारीरिक शोषण करणाऱ्या ज्या घटना असतात त्या घटनांचे अशा अंधश्रद्धांना विरोध करायचा आम्हाला. आम्ही त्या ठिकाणी गेलो, आम्ही जे काय गोष्टी बघितल्या, स्टिंग ऑपरेशन केलं आम्ही आणि त्या स्टिंग ऑपरेशन करत असताना काय काय घडलं किंवा त्या बाबांनी काय काय केलं याबाबत आमचे व्यंकट भोसले मार्गदर्शन करतील.
मी व्यंकट भोसले. जानकर मॅडमनी आमच्या एका ग्रुपवरती त्यांची बातमी आली होती. ग्रामसभेमध्ये त्यांनी सभा घेत असताना त्यांनी ह्या महाराजाविषयी बरेचसे आरोप केले होते आणि एक ठराव घेतला ग्रामपंचायतचा त्यांनी आणि पोलीस स्टेशनला पण तक्रार दिली, पण कुणी तक्रार घेतली नाही. शेवटी आम्हाला वाटलं की बाबा अनिसनं दखल घ्यावं. मग आम्ही आमचा ग्रुप सगळा आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी बाबा ते बिरुबा मंदिर, शिऊर, तालुका वैजापूर या ठिकाणी बिरुबाचं एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये ते बाबा बुक्का, झाडपाला, त्यांचे काठी आणि अशा पद्धतीने त्यांचे ते अवजार होते, काही गंडे दोरे होते, ह्याच्याद्वारे ते उपचार करत होते. काही बऱ्याचशा प्रमाणात महिला पण होत्या आणि काही तरुण मुलं पण होते. एक मिलिटरीचा मुलगा पण तिथे आला होता. आणि जे शारीरिक व्याधी आहेत त्या महिला त्या ठिकाणी घेऊन सांगत होत्या आणि प्रत्येकाला त्यांनी ते बुक्का देत होते आणि काठीनं मारत होते आणि या ठिकाणी झाडपाला आहे, तो झाडपाला त्यांनी खायला द्यायचा. एक त्याच्यातली एक म्हातारी बाई होती, तिला पण काहीतरी शारीरिक त्रास होता. ती म्हणे मागच्या वेळेस आली होती तर त्या ह्या झाडपाल्यानं मला उलट्या झालेल्या आहेत, तरीसुद्धा तो त्या आग्रह करत होता की हे झाडपाला खा, तुम्हाला बरं वाटेल.
आराम मूत्र पाहिजे
त्याच्यानंतर मग तो मिलिटरीचा एक मुलगा होता, त्याला भूत लागलं. भूत लागलं तर मग त्यांनी काय केलं की मग काठीनं मारलं, बुक्का टाकला.
काठीनं
मग त्याच्यानंतर मग त्याला निघून जा निघून जा असे त्याला इशारे देत होता.
मित्राला,
तो मग शेवटी निघत नाही तर खाली पाडून त्याला त्याच्या नरड्यावर पाय दिला आणि बूट चा वास त्याला दिला किंवा तोंडात धरायला सांगितलं.
त्याच्या मित्राला
शेवटी त्याच्यासोबत त्याचे मित्रमंडळी आले होते, त्यांना बिसलेरी बॉटलमध्ये लघवी करा त्याला लघवी पाजा.
लघवी.
शेवटी त्याला लघवी पाजलं, तो पित नव्हता पण त्याला बळजबरी त्याला पाजलं. आणि अजून एक पेशंट होता जो दारू पित होता, तो दारू सुटत नव्हती त्याला, त्यालाही त्यांनी तोच प्रयोग केला. त्याच्यानंतर एकाची बायको पळून गेली, त्यालाही त्यांनी ते अशा पद्धतीने त्यांनी अघोरी कृत्य करायला त्यांनी सांगत होता.
ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे हा बाबा या अतिशय कुठल्याही आजार असू द्या, शारीरिक असू द्या, मानसिक असू द्या, आणि सगळं आर्थिक पिळवणूक तो करत होता, हे आम्ही त्या ठिकाणी पाहिलेले आहे.
गालफोडे सर हे भूमिका मांडतील. हे आमचे तिथं एक
डमी पेशंट.
पेशंट म्हणून गेले होते आणि यांनी पुढे काय कसं त्यांचा अनुभव काय ते सांग.
डमी. नमस्कार, मी माणिक गालफाडे, अनिसचा मी जिल्हा उपाध्यक्ष आहे. आम्ही परवा गुरुवारी म्हणजे 16/7/2025 रोजी आम्ही आमच्या टीमसह शिऊर बंगला, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सकाळी 9ला गेलो आणि गेल्यानंतर आमच्याकडे तक्रार आल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्या तक्रारीची शहानिशा करण्यासाठी आम्ही प्रथम त्या ठिकाणी गेलो. गेल्यानंतर गावाच्या कडेला एक छोटंसं एक बिरोबा नावाच्या देवाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये हा प्रकार चालत होता, हे आम्ही पाहिलं. आणि गेल्यानंतर मी स्वतः त्या ठिकाणी एक पेशंट म्हणून मी एका व्याधीने ग्रासलेलो आहे आणि ती मला व्याधी दूर करण्यासाठी मी त्या बाबाकडे गेलो आणि गेल्यानंतर मी त्या ठिकाणी बसलो. बसल्यानंतर काही ठिकाणी दुसऱ्या लोकांच्या समस्या तो बाबा ऐकत होता. मग त्या दुसऱ्या लोकांच्या समस्या, कोणाला किडनीचा आजार आहे, कुणाची बायको पळून गेली, हा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या आजारावर तो औषधं म्हणजे देत होता.
तुमचं सांग.
तर औषध देणं म्हणजे काय, त्याच माणसांना एक हळदीची पुडी आणायला लावायची, तीच तिथं कापायची आणि तिथं खाली टाकायची आणि तीच त्या माणसाच्या अंगावर फेकून छडीनं मारणे, काठीनं, छडी नाही तर मोठ्या अशा दोन काट्या त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, आमच्या चित्रफितीमध्ये आहेत, तर त्या काट्याने मारणं असे प्रकार तो करत होता. मग माझा नंबर आला, मला त्यांनी बोलावलं आणि विचारलं की बाबा काय झालं तुम्हाला, कुठून आले? म्हटलं संभाजीनगरहून. ठीक आहे. म्हणजे काय झालं? म्हणून माझा हात खूप दुखतो, खूप मी दवाखाने वगैरे केले पण मला काही कुठं गुण आला नाही, थेरपी घेतल्या परंतु मला कुठलाच म्हणजे फरक नाही. ठीक आहे म्हणे यापुढे. मग आले, माझ्या अंगावर त्यांनी हळद टाकली, तो अंगारा म्हणून खूप या हातावर टाकली, या पायावर टाकली, तोंडावर टाकली, कपाळाला लावली आणि काठीनं मला त्या ठिकाणी मारलं. बऱ्याच वेळा त्यांनी काठीनं मारलं, बोटापासून या खांद्यापर्यंत, या नंतर कपडे काढूनसुद्धा माझ्या अंगावर हळद टाकून मला त्यांनी काठीनं मारलं आणि विचारलं आता कमी झालं का, काही वेदना कमी झाल्या का? मी सांगितलं बिलकुल नाही, इथं दुखतं. ठीक आहे म्हणे. आणखी परत त्यांनी काठीनं मारलं आणि त्यांनी सांगितलं की आणखी तुम्ही 4 खेट्या करावं लागतील, 4 फेऱ्यात मारावं लागतील, नंतर कमी होईल. असे प्रकार हा भोंदूबाबा त्या ठिकाणी करत होता, हे आम्ही स्वतः प्रत्यक्ष पाहिलं आणि त्यानंतर मग आम्ही तिथून पोलीस स्टेशनला गेलो. धन्यवाद.